राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आपण बघत असाल panvel महानगरपालिका निवडणुका सुरू आहेत आणि प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. आपल्यासोबत खिडूकपाडा गावचे prabhu Anna bhoir आहेत. यांच्या खिडूकपाडा गावामधून देखील उमेदवार आहेत आणि यांचा पूर्ण एक पॅनल आहे भारतीय जनता पार्टीचा. निवडणुकीच्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी आज अनेक मुद्द्यांवरती चर्चा करणार आहे. अण्णा, खरं तर आपल्या AKP मराठी चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. काय सांगाल, कशा प्रकारचा आपला प्रचाराचा सगळा कार्यक्रम आहे आणि प्रतिसाद कसा मिळतो जनतेकडनं?
प्रचार तर आमचा जोरातच आहे आणि प्रतिसाद लोकांचा तुम्हाला पत्रकार मंडळीला दिसतेच आहे, बघता तुम्ही सुद्धा का प्रचंड म्हणजे पूर्ण आमच्या पहिला परत गावाला पण मोठा उत्सव आहे, जसा का काहीतरी आमच्या गावाला काहीतरी भेटला आहे मोठा बऱ्याच दिवसानंतर, असा म्हणजे गावामध्ये उत्सव आहे आमच्या. आणि सगळं प्रचार म्हणजे जे म्हणजे BJP पक्षाचा असा वर मोठा आम्हाला भेटला देशामध्ये राज्यामध्ये असणारा, आणि त्या पक्षामधून आम्हाला उमेदवारी भेटले, म्हणून चिंताच राहिली नाही आम्हाला लोकांना. म्हणजे पॅनल आमचा विजय आहे.
बरोबर अण्णा, आम्ही जसं खिडूकपाडा गावामध्ये फिरत होतो, फिरता फिरता आमच्या लक्षात काय आले किंवा काही लोकांची चर्चा अशा होते की या गावामध्ये कधीही साधा म्हणजे आपला सरपंच देखील निवडून आला नाही किंवा कधी आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समितीला सदस्य मिळाला नाही. आज पहिल्यांदा आपण बघत असाल की या गावाला नगरसेविकासाठी उमेदवार मिळाला आहे. काय त्याचा एकंदरीत आनंद आहे?
तसं गावाचा इतिहास चांगला गेला तर लय कटिंग आहे आमच्या, म्हणजे खिडूकपाडा गावाला म्हणजे एक वेल होता का म्हणजे पाचही सदस्य निवडून आमचे यायचे, पण सरपंच पद कधी दिला नाही आम्हाला. पाचही सदस्य निवडून आल्यानंतर संघर्ष केला आमच्या गावाने, कुठे इलेक्शन असला काय असला तरी आमची लोकच परीक्षा द्यायची त्याच्यामध्ये, आणि अजून पण देत राहिलो आम्ही. पण आता तो परीक्षा बोलतो तर काहीतरी देव म्हणजे परीक्षा घेतल्यानंतर मग आपले चांगले दिवस येतात, तसे असं आमचे चांगले दिवस आलेत की आम्हाला म्हणजे एक म्हणजे ज्या ज्या दिवसापासून BJPमध्ये सर्व पूर्ण गावाचा प्रवेश झालेला आहे, काही 2-4% राहिले असतील पण बहुतेक लोकांचा प्रवेश झालेला आहे. तर त्या लोकांच्या दृष्टीने म्हणजे आता गावाला आमची उमेदवारी भेटली आणि आमच्या गावामध्ये चर्चा आहे अशी, ती चर्चा अशी आहे का आता एवढे वर्ष आपण लोकांनी संघर्ष केला कशासाठी, काहीतरी गावाला विकास झाला पाहिजे, काहीतरी गावाचा काम झाला काय पाहिजे. कारण गावामध्ये आमच्या आजूबाजूला तुम्ही बघा, नाही शाळेचा काय म्हणजे काय कुठे शाळेच्या बाहेर मैदान नाही, गार्डन नाही, गावाला तला, हे सर्व स्वतःहून पहिले यायचे पहिला. आता तर आम्ही दादा प्रशांत दादाकडून मागणी करतो तर आमच्या सगळ्या गोष्टी होतात पूर्ण. पहिला तर आमच्या अशा गोष्टी पूर्ण झाल्या नाहीत, कारण की गावाला आजूबाजूला तुम्ही बघा काहीच नाही, तलाव नाही, म्हणजे गार्डन नाही, काय नाही. ते स्वतःहून आम्ही कुठून ना कुठून जागा निर्माण करून ते प्रशासनाला दाखवून तिथे आम्ही तलाव बनवलेला आहे. तर आता असं वाटतं की चला आता एवढे वर्ष गावाला म्हणजे संघर्ष केला, सरपंच पदासाठी सरपंच संघर्ष केलेला आमच्या लोकांनी. कारण की एक कालामध्ये आमचे जे गाववाले होते तर त्याही म्हणजे गाव आमची ग्रामपंचायत वेगळी व्हावा बघून ती सर्व कोण मागणी केली, ती सँक्शन पण झाली, ग्रामपंचायत वेगळी झाली. ग्रामपंचायत वेगळी झाल्यानंतर आमचे काही लोकांनी जी काही मेहनत केली त्यांची एक मिरवणूक पण काढली की चला आमची आता ग्रामपंचायत वेगळी झाली म्हणजे आम्हाला सरपंचपद भेटेल. पण म्हणजे एक काल होता का त्यानंतर महानगरपालिका लागली, महानगरपालिकेवरती मग ते स्वप्न बघलं होता लोकांनी का सरपंचपद भेटेल, तोही म्हणजे नाहीसा झाला होता. पण नंतर महानगरपालिका लागल्यानंतर आत्ता आमच्या गावाला उमेदवारी भेटली आणि ती सन्माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबाही दिलेत आणि प्रशांत दादाही उमेदवारी दिली. आणि खरंच आमच्या गावाच्या वतीने त्यांचा मी पहिला आभार मानेन का त्याही आज आम्हाला उमेदवारी दिली आणि आज आमच्या गावाला एक म्हणजे बोलतात ना एक चेहरा दिला.
आपण बघितलं असेल अण्णा, आपण काल आसोट गावामध्ये होतो आणि मला वाटते वर्षा वहिनी ज्या आमदार साहेबांच्या पत्नी आहेत या कधीही कुणाच्याही प्रचाराला आजपर्यंत आल्या नाहीत, परंतु आसोट गावाला काल ते भेट द्यायला आल्या होत्या, तिथल्या उमेदवारांची आपल्या चर्चा करण्यासाठी आल्या होत्या. तुमच्यासाठी तो किती आनंदाचा दिवस होता कालचा?
माझ्यासाठी तर आनंद होताच, कारण मी पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, पण सर्वच कार्यकर्त्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे, कारण वहिनी स्वतः येतात. म्हणजे काय दृष्टिकोन असेल भाजपा कार्यकर्त्यांचे म्हणजे नेत्यांच्या म्हणजे सर्व ठाकूर फॅमिलीचा काय दृष्टिकोन असेल, प्रत्येक कार्यकर्त्याला जाऊन सर्वच म्हणजे सहकार्य करतात, ग्राउंड लेवलला उतरून जर मदत करतात, तर मग याच्यापेक्षा कार्यकर्त्यासाठी कुठलंच म्हणजे आश्चर्य आणि चांगली गोष्ट नाही आहे.
बरोबर. आपण बघत असाल अण्णा, आज जसं आपण म्हटलं की खिडूकपाडा गावामध्ये आधी कधी आपलं राजकीय पद मिळालं नाही कुठलं, एक चांगली संधी या ठिकाणी आलेली आहे नगरसेवक पदाची, उमेदवार आपल्याला मिळाले. गावकऱ्यांनी काय आता यावेळेला साथ दिली पाहिजे?
पहिला प्रश्न म्हणजे असं तुमचं राजकीय पद आमच्या गावाला सदस्यच भेटलं आहे, पुढच्या लेवलचा कुठला पद दिला नाही. तसं सुरेश भोईर होता आमचा, म्हणजे समजा बाजार समितीवर संचालक म्हणजे सदस्य होता आणि मग त्यानंतर गावाचा सदस्य होता. याच्या पलीकडे काय गावाला दिला नाही, फक्त एक म्हणजे बोलतात ना बस ते होतं. पण आता म्हणजे उठून काम करायचा वेळ आलेली आहे आणि गाववाल्यांचा तर भरपूर मोठा उत्सव आहे. त्याच्यामध्ये आसोडगाव असो, टेंभोरा असो, वलवली असो आणि समजा खांदा कॉलनीचं नवीन panvel चा एक भाग आहे आणि kalamboli चा एक भाग आहे. म्हणजे लोकांचा असा प्रतिसाद आहे का म्हणजे आम्ही उमेदवारी दायर केलेली आहे पहिलाच आमची.
बरोबर. आपण बघत असाल तुम्ही खास करून तुम्ही या सगळं प्रचाराच्या तयारी वगैरे करताय, सगळा प्लॅनिंग तुमचं असतं. तुमचं एक सीट फक्त निवडून आणणं हे ध्येय नाही आहे, तर अख्खं पॅनल निवडून आणायचं हे तुमचं उद्दिष्ट आहे.
प्लॅनिंग माझी नाही आहे, एक मी कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे. प्लॅनिंग सर्वसामान्य लोकनेते रामशेठ साहेबांची आहे, प्रशांतदादांची आहे आणि प्रशांतदादा म्हणजे एक सर्वांचे एक लोकप्रिय आमदार आहेत, तर त्यांचं मार्गदर्शन सर्व कार्यकर्त्यांना एक बोलतात ना म्हणजे छोटीसा एक बाबा तू जर हे लोकांना उमेदवारीसाठी झटतो आहे किंवा तू या गावामध्ये जर चांगला एक व्यक्तिमत्व आहे तर तू काहीतरी या गोष्टी संभल. मग आम्ही आज संभवतोय म्हणजे आम्ही मीच बघून संभलत नाही, पूर्ण गाव संभवतोय किंवा इतर आसोडगावचे कार्यकर्ते आहेत, टेंभोरचे कार्यकर्ते आहेत, हे म्हणजे वलवलीचे कार्यकर्ते आहेत आणि सर्व या कॉलनीवासी आहेत, सर्व म्हणजे एकच जुटीने साहेबांकर आदेशानिर्माणे काम करतात.
खरं तर अण्णा, तुम्ही कधी विरोधकांवरती टीका करत नाही, परंतु विरोधकांचं आव्हान वाटतं तुम्हाला या सगळ्या निवडणुकीमध्ये?
आव्हान तुम्हाला कुठे वाटलं अजूनपर्यंत तुम्ही पत्रकार म्हणजे मीच बघून माझी मुलाखत घेत नाही, तुम्ही सर्वांची मुलाखत घेता, सर्वांसाठी आहेत तुम्ही, तुम्ही माझेच बघून नाही, सर्वांचेच आहेत तुम्ही. तुम्ही सर्वांचा असली चेहरा दाखवता, तर तुमच्या प्रत्येकाही म्हणजे बरेच लोकांचा चेहरा दाखवलेला आहे आणि त्या चेहऱ्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही आहे. कारण काय असतं माहिती आहे का, मतदार जो असतो त्याला सर्व काही समजतो. किती कोण जर टीका टिप्पणी केली तरी मतदाराला माहिती आहे कोण काम करतो आणि कोण काम करून पुढे घेऊन जाणार आहे. तर ते त्यांना 16 तारखेला विजयाची याच्यामध्ये रॅलीमध्ये दाखवून दिसतंय होणार आहे, काही शंकाच नाही याच्यामध्ये.
नक्की आपण बघितलं असेल की अण्णा गावकऱ्यांना किंवा पुण्या पूर्ण पॅनल म्हणजे आपला आसुडगाव असेल, खडकपाडा असेल, आपला पलीकडचा आपण दोन गावामध्ये आपण प्रचार केला, रॅली होती, ह्या सगळ्या गावकऱ्यांना काय तुम्ही आवाहन करताय मतदानाच्या दिवशी?
सर्व गावाला माझा एकच आव्हान असणार, कारण की आव्हान म्हणजे काय एक सूचना पण असणार आणि एक सन्मान्य लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांचं किंवा प्रशांतदादांचे, आणि एक म्हणजे आपण सर्वच कार्यकर्ते आहेत, कोणी नेता नाही आहे, सर्वच कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्यांना एक सूचना पण आहे आणि एक संदेश पण आहे. तर तुम्ही मत फोडण्याच्या ज्या गोष्टी चालल्या आहेत त्या तुम्ही थांबवा. कारण कसं असतो माहिती आहे का, एखादा पॅनल निवडून येतो तेव्हाच पक्षश्रेष्ठी विचार करतो, आणि जर एखादा समोरचा आता समोरची पार्टीचा जो मेसेज चालू आहे आपल्याला तर दिसतं आहे आणि सगळं समोरच्याही बघितलं आहे का एक मत टाक एक मत टाक, तर प्रत्येक गावाच्या उमेदवारांनी हे सांगलं पाहिजे का बाबा 4 मतं, आणि आमचा पॅनल तर तोच काम करतो 4 मतं, तर 4 मते प्रत्येक गावाच्या लोकांनी जर विचार केला तर पूर्ण पॅनल म्हणजे प्रत्येकाचा तो उमेदवार मोठा होऊन जाईल. म्हणजे जसं माझ्या गावाचा माझा उमेदवार मोठा होईल, आसोडगावचा आसोडगावचा मोठा होईल, आणि म्हणजे वलवली झाले, टेंभोडा झाले, सर्वांचा एक म्हणजे तो उमेदवार आहे तो एकदम प्रचंड मताने जर मोठा झाला तर त्याच्यामध्ये पक्षश्रेष्ठ त्याचा विचार केला जाईल आणि आपण कधीही कुठं वाटला गेला नाही पाहिजे. आपण निष्ठेने काम करता तर निष्ठा दाखवा, ही सूचना असणार.
नक्की आपण बघितलं असेल आपल्यासोबत प्रभुदास Anna bhoir होते. त्यांनी ज्या पद्धतीनं मतदारांना आव्हान केलेलं आहे की एक एक उमेदवाराला एक, ह्या उमेदवाराला एक मत, त्या उमेदवाराला एक मत असं न करता सर्वांनी एकजुटीनं एका पॅनेलला मत द्या आणि सर्वांना निवडून आणा, अशा प्रकारचं त्यांनी मतदारांना आव्हान देखील केलेलं आहे. तर अण्णा, आपल्या AKP मराठी चॅनलशी चर्चा केली, बोललात, त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.
तसं पाहिलं तुमचा पण आभार आहे का तुम्हीच माणसाला दाखवता, तुम्हीच सर्व कार्यकर्त्यांना दाखवता आणि तुमच्या चॅनलचा पण आभार मानतो. जसे आमच्या महाराष्ट्राच्या आरसा न्यूज सोमनाथ खिलारेचा म्हणजे आभार मानतो, कारण की असे लोक आहेत जे तुम्ही पत्रकार मंडळी ते तुम्ही खरा चेहरा दाखवता माणसाचा, आणि खरं तुम्ही जे चेहरा दाखवून तुम्ही ज्या लोकांना आम्हाला पुढे घेऊन जाता किंवा उमेदवारांना तुम्ही म्हणजे उमेदवार कुठल्या पद्धतीने कुठला काम करतो ते तुम्ही दाखवता, तर सर्वात पहिले तुमचा आभार.
खूप खूप धन्यवाद.